नमस्कार, मी पंजाब डख, मी आहे धारूरच्या घाटामध्ये आणि आज पासून एक अंदाज देणार आहे. राज्यात सर्व शेतकऱ्याचं काय झालं की कांदा काढणी चालू आहे, तर कांदा काढायला चालू आहे, हळद देखील विदर्भात काढणं चालू आहे, त्याच्यानंतर मका देखील काढणं चालू आहे, गहू देखील काढणं चालू आहे, हरभराचे देखील चालू आहे, त्यानंतर ज्वारी देखील काढणं चालू आहे. त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय करा, म्हणजे राज्यामध्ये मंगळवार, बुधवार, गुरुवार पाऊस येणार आहे, म्हणून तुम्ही काय करा की ह्या 2 दिवसामध्ये आज आणि उद्याच्या दिवस जे पीक असेल ते काय करा, झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये कांदे देखील काढणं चालू आहे, तर झाकून ठेवा, कारण की मंगळवार, बुधवार, गुरुवारी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण परत एक वीटभट्टीवाले देखील उत्पादक आहेत, त्यांचे देखील फोन आले की त्यांना देखील सांगतो की तुम्ही काय करा की आज आणि उद्याच्या दिवसात ह्या 2 दिवसामध्ये तुम्ही कच्च्या इटा असाल तर झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये मंगळवार, बुधवार, गुरुवार एकदा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर 9, 10, 11 एप्रिल दरम्यान एकदा पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून पण राज्यात हा पाऊस दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत बदलत पडत जाणार आहे, दररोज 2-2 दिवस वेगवेगळ्या भागात मुक्काम करत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हे अंदाज मी जात आहे रेणापूरला एका उद्घाटनाला आणि सध्या मी धारूरच्या घाटामध्ये आणि या घाटामधून हे अंदाज देत आहे.